अजून अपघाताची स्पष्टता होत नाहीये अपघात झाला आहे नक्की आहे मी सकाळपासून जे लोकांशी बोलतोय त्याच्यातनं कुठलीच स्पष्टता होत नाही की अपघात झाला कसा आहे अपघात झाला ही गोष्ट खरी आहे पण मला वाटत कि ह्याच्यावरती खर तर मध्य रेल्वेने स्पष्टता द्यायला हवी होती करायला हवी होती पण अजून संभ्रम आमच्याही मनात कायम आहे मी पे आता आतमध्ये चौकशी केली तेव्हा इथे आणलेल्या पेशंट पैकी एक मृत्यू झालेला पेशंट इथे दाखल झाला आणि बाकीचे जे त्याच्यातले दोन सिरियस होते ते ज्युपिटर हॉस्पिटल शिफ्ट केलेले बाकी आता त्यांनी ऑपरेशन वगैरे करायला घेतले ते ऍडमिट आहे मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मागच्या काही वर्षांमध्ये म्हणजे मागच्या दशकामध्ये खास करून एकोणीसशे दोन हजार ते आपला दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणीसशे नव्वदच सुरुवातीपासनं ते आतापर्यंत दिवा मुंब्रा आणि कळवा हिची लोकसंख्या ही जवळजवळ हजार पटीने लोकवस्ती प्रचंड वाढली अच्छा ही लोकवस्ती कोण आहे तर हे सगळे मध्यम वर्गीय कामावर जाणारी माणसं आहेत कामावर जाण्याचं त्यांचं साधन काय तर बहुतांशी लोक हे रेल्वेने प्रवास करतात आता रेल्वे सुरू येतात पूर्ण तर सगळ्या रेल्वे हे डोंबिवली कल्याण हे स्टेशन पार करत दिवा मुमरा कळवा आणि नंतर ठाण्याला येतात मग ह्या लोकसंख्येची काही सोय रेल्वेने कधी बघितली का तरी त्याचं स्पष्ट उत्तर नाही आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की तुम्ही काही करा आणि दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर काही रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या का तर त्याचही उत्तर नाही आहे उलट एसी लोकल सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्या त्याच्यात न जाता माझी आजही मागणी आहे की पहिली दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा त्यामुळे जे प्रेशर आहे गर्दीच बाहेर उभ राहण्याचं ते कमी होईल कल्याण डोंबिवलीच्याही नागरिकांची सोय होईल आणि दिवा मुंब्रा कळवा येथील नागरिकांचीही सोय कारण का ठाणा टर्मिनेटिंग आहे डोंबिवली टर्मिनेटिंग आहे कल, कल्याण कल्याणचं जंक्शन आहे त्याच्यामुळे सगळं त्याप्रमाणे त्या पण पुढे काही प्रगती झाली का रेल्वेच्या तर रेल्वेने कुठलीही प्रगती केलेली नाही त्यामुळे आता मी तुम्हाला साध सांगतो कळव्याला पूर्वी एक सोय होती कि कळव्याचं जे वर्कशॉप आहे त्या वर्कशॉप मधन दोन तीन सकाळी लोकल सुटत असत कळव्याचे नागरिक जीवावरती उदार होऊन पुढ्या मारून त्या गाड्यांमध्ये बसायचे चुकीचं होत गैर होत पण तरी लोकांना बसायला जागा मिळायची आता रेल्वे काय करतय तर रेल्वे लोकांना अडवण्यासाठी म्हणून भिंत उभारते एक तर कळव्यात म्हणजे कळव्याला येणारी लोकल ही पूर्णपणाने भरलेली असते म्हणजे मुंगे शिरायला जागा नसते याच्यावरती काहीतरी विचार करायला हवा ना जर वर्कशॉप मध्ये लोकल निघत असेल तर वर्कशॉप मध्ये लोकांना बसायची परवानगी त्या कळव्याच्या कळव्यामध्ये ना वर्कशॉप तसंच जर दिवा टर्मिनेटिंग झाली तर दिव्याच्या लोकांची सोय होईल मुंब्राच्या लोकांची सोय होईल आणि कळव्याच्याही लोकांची सोय होईल याच्यावरती एवढे गंभीर अपघात होत असताना रेल्वेने विचार करणं गरजेचं आहे आता हे रेल्वेने याच्यावरती उत्तर द्यायला हवं याच्यावरती आम्ही भाष्य करणं योग्य होणार पारसिक टनल आहे म्हणजे मुंब्रा पार केल्यानंतर कळव्याला जाताना जो बोगदा लागतो त्यातल्यातले तीन पोल अतिशय जवळ आहेत आतापर्यंत त्या पोलला धडकून कमीत कमी हजार लोक अनेक वर्षांची मागणी की तो पोल तिथन काढा तरी तो पोल बाजूला घ्या तरी पण रेल्वे ह्यांच्या कानावर गोष्टी उशिरा पडतात आणि पडतच नाही आणि पडल्या तरी त्याचा काय फायदा होतो म्हणजे हे स्पष्टपणाने सांगायला पाहिजे की या देशाच्या रेल्वे महसूलातला सर्वाधिक जर महसूल कुठनं मिळत असेल तर तो लोकल मधनं मिळतो मुंबई लोकल मधनं मुंबई लोकलला कितपत सुविधा दिल्या जातात हे तपासण्यासारखं त्यांचं जे काय ठरलेलं असतं दहा लाख पंधरा लाख वीस लाख ते येतील मृत्यूची काय किंमत आहे का मृत्यूची काय किंमत आहे का हे मृत्यू टाळता कसे येतील जसं आता सांगितलं गेलं की तो असा जो आहे म्हणजे दिव्यावरनं मुंबऱ्याला येताना खतरनाक टन त्याच्यात रेल्वेचा रॅक असा होतो तो दिसतोय असा रॅक होताना हे सगळे उत्तर रेल्वेने द्यायला हवी एसी लोकल वाढवल्या एसी लोकल वाढवला त्याच्या पण तुम्ही सर्वसामान्यांच्या लोकल वाढवल्या का त्या कमी झाला ना एसी लोकल ला वाढल्यामुळे अच्छा ज्याच्या खिशाला परवडतो तो एसी प्रवास करू शकतो ज्याच्या खिशाला परवडत नाही त्याच काय आणि न परवडणाऱ्यांची संख्या ही मुंबईमध्ये अधिक आहे एसी लोकल रद्द करा ही मागणी आता कदाचित लोकांना आवडेल ना आवडेल प्रश्न तो नाही प्रश्न हा आहे की ज्यांना परवडत नाही ते मरत दारावर संख्या कमी होईल त्या दिवशी रेल्वेच यश आहे ऑटोमॅटिक बंद दरवाजे कधी अजून किती मृत्यूची वाट बघायची आणि ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकल ला इम्पॉसिबल आहे सफकोशी होईल आतमध्ये श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे उगच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे दरवाजे कसे बंद होणार दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस तेव्हा हे ठीक आहे अपघात झालेला आहे त्याच्यामुळे आपण काही अधिक बोलता कामा नाही मृतात्म्यांना शांती लाभो त्यांच्या घरच्यांना हे दुःख झेलण्याची ताकद ईश्वर परमात्मा देवो एवढच आपण बोलू शकतो त्यांना मदतीचे हात पुढे येऊ देत सरकारने त्यांना योग्य ती मदत करावी एवढंच आपण बोलू शकतो घटना झाली